Ratnagiri शहरानजीकच्या मिऱ्या या गावामध्ये आज सकाळपासून एका अनोख्या स्पर्धेचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. मिऱ्या पर्यटन सहकारी संस्था तसेच मिऱ्या येथीलच रत्नागिरीतीलच अँगलर क्लब यांच्या सौजन्याने आज इथे एक फिशिंग टुर्नामेंट आयोजित करण्यात आलेली आहे. ही फिशिंग टुर्नामेंट अशी असणार आहे की गळाला मासे लागले की ते लगेच पुन्हा समुद्रात सोडून द्यायचे आणि कुणाला किती किती किलोचा मासा लागला यानुसार त्या स्पर्धेचे निकष असणार आहेत. तर या स्पर्धेसाठी आज तुम्ही बघू शकता की 130पेक्षाही जास्त पर्यटक आज इथे उपस्थित आहे. अगदी 1.5 किलोमीटर तुम्ही बघू शकता की इथे हे स्पर्धक आपले अँगल्स घेऊन मासे पकडण्याची प्रयत्न करत आहेत आणि काहींच्या गळ्याला 300 ग्रामपेक्षाही जास्त मोठा मासा लागलेला आहे, काहींना नाही मिळालेत. तर असे वेगवेगळे अनुभव आज इथे पाहायला मिळतात. त्यासोबतच या पर्यटन संस्थेचं जे मुख्य उद्दिष्ट आहे ते म्हणजे मिऱ्या हे गाव पर्यटनाच्या दृष्टीने जगाच्या नकाशावर पुन्हा एकदा सगळ्यांसमोर यावं, तर हा दृष्टिकोन मनाशी ठेवून ही संस्था आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या संस्थेच्या निमित्ताने आज इथे मोठ्या संख्येने पर्यटकांनी तसेच स्पर्धकांनी इथे गर्दी केलेली आहे. नमस्कार. ही स्पर्धा तुम्ही आज इथे आयोजित केली आहे, तर याबद्दल काय सांगाल?
मिऱ्या पर्यटन विकास सहकारी संस्थेने ही मिऱ्या सीरॉक बाईट फिशिंग स्पर्धा आयोजित केली. हे स्पर्धेचं आणि आमच्या सहकारी संस्थेचं पहिलंच वर्ष आहे. त्यामुळे ह्या स्पर्धेला आम्हाला वाटलं होतं की लोकांचा प्रतिसाद लाभणार नाही, पण अपेक्षेच्या बाहेर केरळपासून उत्तराखंडपर्यंत रत्नागिरीच्या बाहेरचे 100 स्पर्धक देशभरातून इथं आलेत. एकूण 150 स्पर्धक या ठिकाणी आज खेळत आहेत. सकाळी काल आलेली माणसं आज सकाळी 7 वाजल्यापासून इथे खेळत आहेत, मासे पकडतायत, त्याचं वजन करून ते मासे पुन्हा सोडतात. हा स्पर्धेचा नियम असल्यामुळे कॅच अँड रिफिल हे करायला त्यांचं त्याप्रमाणे ते करतायत. ही स्पर्धा घेण्यामागचा उद्देश हा पर्यटन संस्थेचा एवढाच आहे की मिऱ्यासारखं सुंदर गाव जगाच्या नकाशावर यावं आणि इकडे जास्तीत जास्त पर्यटकांचा ओढा वाढावा. मिऱ्यावर आले म्हणजे ते रत्नागिरीतच येणार. रत्नागिरी आणि मिऱ्या या इथे पर्यटन जास्त प्रमाणात यावेत आणि पर्यटक केंद्र व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही एक वेगळी स्पर्धा आयोजित केली आहे. ही स्पर्धा दरवर्षी होईल आणि मोठ्या प्रमाणात होईल.
मिऱ्या पर्यटन संस्था बरीच वर्ष स्थापन करून झाली. कोरोनाच्या आधी तुम्ही ही संस्था स्थापन केली, पण पहिलाच इव्हेंट या संस्थेमार्फत आज आयोजित करण्यात आलेला आहे. तर हा असा अनोखा इव्हेंट आज तुम्ही आयोजित केलेला आहे. काय अडचणी आल्या तुम्हाला या आयोजनामध्ये आणि कसा रिस्पॉन्स होता?
रिस्पॉन्स असा म्हटलं तर छान आहे आणि अडचणीच्या बाबतीत म्हटलं तर अडचणी ह्या येतच असतात, पण या अडचणीवर मात करत करत आपण मार्गक्रमण करत करत राहायचं असतं. आणि उद्देश एक हा क्लिअर कट होता आमचा की मिऱ्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यातून येणारे जे पर्यटक आहेत, या स्पर्धेच्या माध्यमातून येणारे देश विदेशातले जे स्पर्धक आहेत त्यांना एक आपलं ही मिऱ्या एक्सप्लोर व्हावा आणि इथली जैवविविधता, समुद्र, बीचेस आणि जे काय आहे सौंदर्य संपन्नता ती त्या लोकांना दिसावी, त्यांनी ते एक्सप्लोअर करावं आणि आपापल्या परिसरात त्यांचा तो प्रसार व्हावा, हा उद्देश ठेवून आपण ही संस्था रजिस्टर केली आणि त्याच्यातनं हे आम्ही काम करतो आहे. गेली 2 वर्ष आम्ही संस्थेत काम करत असताना सगळे काम करत असताना नियोजन केलं आहे आणि गेले 2 महिने आम्ही या नियोजनामध्ये लागलो होतो. काही आमचे प्रायोजक आहेत, त्यांनी आम्हाला चांगली भरघोस मदत केली. आमचं स्वतः पर्यटन संस्थेचं टीमवर्क त्याच्यामध्ये चांगलं आहे. सगळ्या सदस्यांनी तन मन झोकून काम केलेलं आहे याच्यामध्ये, त्यामुळे ही स्पर्धा सक्सेस झालेली आहे.
आज इथे ही स्पर्धा सुरू आहे. कसा अनुभव आहे तुम्हाला आणि आतापर्यंत किती मासे लागले आणि किती किलोचे होते?
छान अनुभव आहे. एक फर्स्ट कॅच मला झाला आहे 437 ग्रॅमचा बैल मासा म्हणून आहे. तो फर्स्ट कॅच म्हणून झालेला आहे माझा.
अनुभव कसा आहे?
अनुभव मस्त आहे, छान आहे. एक नवीन एक्सपिरियन्स आहे, मस्त वाटते, छान.
कुठून आलात तुम्ही?
रत्नागिरी.
रत्नागिरी. रत्नागिरीच्या बाहेरचेही स्पर्धक इथे आहेत?
हो, भरपूर आले. अलिबाग, मुंबई, गोवा सगळीकडचे आलेले आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you.